अशी साईज झालेली आहे केशरची, एकदम चांगली. आणि याला कुठल्याही प्रकारचं केमिकलचा यूज झालेला नाही, फर्टिगेशनमध्ये पण नाही आणि पिकवताना सुद्धा नाही. हे बघा, नंदनकानन ऑर्गॅनिक फार्ममध्ये झाडाला आंबे पिकून दिलेले आहे आपण. आणि झाडाला पिकल्यानंतर नैसर्गिक पद्धतीने अशा पद्धतीने हे आंबे बघा तुम्ही, ही क्वालिटी 300 ग्रॅम प्लस आहे. याच्या रसामध्ये तुम्हाला कुठलीही साखर टाकायची गरज नाही, कारण आंबा अतिशय गोड आहे आणि 1% सुद्धा याला कुठल्याही प्रकारचं केमिकल कंटेंट हा नाही आहे. हा जो अप्रतिम असा माल आहे तुम्हाला राजभोग स्वीट्स प्रेमदान चौकामध्ये अक्षय भाऊ खंडेलवाल यांच्या इथं हा तुम्हाला उपलब्ध होणार आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा आंबे. याची खासियत ही एक, हा पूर्ण जो माल आहे हा झाडाला पिकल्याशिवाय आपण काढत नाही आणि त्याच्यानंतर आडी लावली जाते याची 1-2 दिवसासाठी आणि नंतर तुम्हाला आउटलेटमध्ये भेटेल. याच्यात कुठल्याही प्रकारचा विषारी आपण याचे फर्टिगेशन केलेलं नाही आहे. आणि हा पूर्णतः जो प्लॉट आहे नंदनकानन फार्म, हा पूर्णतः ULIFGRO soil foodweb organics private limited ही सॉईल फूडवेबवर याच्यासोबत काम करते. आणि इथलं जे पण फर्टिगेशन आहे, डिजीज मॅनेजमेंट आहे, हे श्री Jayesh Waghchaure बघतात. तुम्हाला जर अशा प्रकारचा फार्म करायचा असेल तर तुम्ही 7020609469 किंवा ULIFGRO soil foodweb organics या कंपनीत संपर्क साधू शकता. जय श्रीराम.